नमस्ते विद्यार्थ्यांनो.
नमस्ते.
आज मी तुम्हाला भारतातील राज्य गाण्यांमधून कशी लक्षात ठेवायची ते सांगणार आहे. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, बिहार, आसाम, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, पश्चिम बंगाल, गोवा, झारखंड, कर्नाटक, केरळ आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मिझोरम, मेघालय, नागालँड, ओडिशा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू, त्रिपुरा, तेलंगणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा. ओके, आता म्हणूया. चला, आता एकदा मी हे गाणं म्हटलेलं आहे, माझ्या बरोबर माझ्या नंतर म्हणा, ठीक आहे? मग नंतर आपण बरोबर म्हणूया. तुम्ही पण दोघं म्हणा बरं का. भारतातील राज्य लक्षात ठेवण्याची ट्रिक. आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, बिहार, आसाम.
आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, बिहार, आसाम.
दंडा दिलाय म्हणजे थांबायचं या ठिकाणी. पहिला प्रवास. हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, पश्चिम बंगाल.
हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, पश्चिम बंगाल.
तुम्ही म्हणा. गोवा, झारखंड, कर्नाटक, केरळ आणि मध्य प्रदेश.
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 महाराष्ट्र, मणिपूर, मिझोरम, मेघालय.
महाराष्ट्र, मणिपूर, मिझोरम, मेघालय.
नागालँड, ओडिशा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू.
नागालँड, ओडिशा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू.
Very good. Tripura, Telangana, Uttar Pradesh, Uttarakhand, Haryana.
Tripura, Telangana, Uttar Pradesh, Uttarakhand, Haryana.
आता आपण सोबत म्हणायचं, ठीक आहे? ताट बसा, हाताची घडी घाला, कॉन्सन्ट्रेशन करा. 1, 2, 3, start.
Andhra Pradesh, Arunachal Pradesh, Bihar, Assam.
Very good.
Himachal Pradesh, Chhattisgarh, Gujarat, Paschim Bengal.
छान.
गोवा, झारखंड, कर्नाटक, केरळ आणि मध्य प्रदेश.
ब्रावो.
महाराष्ट्र, मणिपूर, मिझोरम, मेघालय. नागालँड, ओडिशा, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, तामिळनाडू.
मस्त.
त्रिपुरा, तेलंगणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आवडली गाणं? आवडलं? Thank you very much.